नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
सांगली कोल्हापूरचा महापूर टाळण्यासाठी प्रशासनाला नोटीस. दोन्ही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी व पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांना जबाबदार धरण्याची मागणी. बुलडोझर चालवून केलेला विकास काय कामाचा? शक्तीपीठ प्रकरणी जयंत पाटील यांचा विधानसभेत घणाघात. आणि विरोधातील आंदोलनानंतर ग्रामसेवकांना हार्ट अटॅक, प्रकरण चिघळले. जिल्ह्यातल्या ग्रामसेवकांचे काम बंद आंदोलन.